उजनी व वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढल्याने शहरातील भीमा नदी काठावरील 137 कुटुंबियांचे सुरक्षित स्थळी प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आले आहे.
वीर व उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळे भीमा नदीला पूर आला आहे. भीमा नदी इशारा पातळी ओलांडून धोकादायक पातळीवर वाहत आहे. उजनी धरणातून सायंकाळी 6 वाजता 1,51,600 क्युसेक तर वीर धरणातील विसर्ग कमी करून 15,324 क्युसेक करण्यात आला आहे. पंढरपूर येथील भीमा नदी 1,44,498 क्युसेकने वाहत असल्याने शहरातील भीमा नदी काठावरील 137 कुटुंबाचे सुरक्षित स्थळी प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आले आहे. संभाव्य आपत्तीचा धोका लक्षात घेऊन तालुक्यात गाव पातळीवर तसेच पंढरपूर शहरात आपत्ती निवारणार्थ यंत्रणा गतिमान केली आहे. यापूर्वीच्या आपत्ती धोक्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली आहे. पाणी पातळीत वाढ झाल्याने तालुक्यातील नदीवरील 8 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. नदीवर दगडी पूल व गोपाळपूर येथील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. पंढरपूर शहरातील नदीकाठावरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी तसेच आपत्कालीन परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी लोकसहभागही महत्त्वाचा असल्याचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी सांगितले. भीमा नदीला पूर आल्याने 40,000 क्युसेकला कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर 1,07,000 क्युसेकला पंढरपूर मंगळवेढा रोडवरील गोपाळपूर येथील जुना पूल पाण्याखाली गेला, तर 1,15,000 क्युसेकला व्यासनारायण झोपडपट्टीत पाणी शिरले आहे, तर 1,60,000 क्युसेकला गोपाळपूर येथील नवीन पूल पाण्याखाली जातो, तसेच 1,80,000 क्युसेकला संतपेठेत पाणी शिरते. सुरक्षेसाठी नागरिकांना प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना देण्यात येत असून नागरिकांनी सूचनांचे पालन करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.